हातकणंगलेत स्वाभिमानी आणि ठाकरे गटाचा साखरपुडा झाला, मात्र लग्न जमलं नाही, सतेज पाटलांची तिरकस प्रतिक्रिया. शिवसेना ठाकरे गटानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे आणि राजू शेट्टी यांची चर्चा फिसकटल्यानं आपला स्वतंत्र उमेदवार उभा केलाय. या निर्णयानंतर हातकणंगलेच्या जागेचा तिढा संपुष्टात आलाय. यावर बोलताना काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी बोलताना स्वाभिमानी आणि ठाकरे गटाचा साखरपुडा झाला, मात्र लग्न जमलं नाही अशी तिरकस प्रतिक्रिया दिली आहे. साखरपुडा झाला मात्र लग्न जमलं नाही. हातकणंगलेची जागा ठाकरे गटाची होती आणि त्यांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा होती. राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा सुरू होती, मात्र त्या चर्चेला अंतिम स्वरूप मिळालेलं नाही. राजू शेट्टी आमच्याबरोबर यावेत ही आमची प्रामाणिक भूमिका होती. ही जागा शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला होती. जर काँग्रेसकडे असती तर आम्ही सर्वांना विचारून त्वरित निर्णय घेतला असता. स्वाभिमानी आणि ठाकरे गटाचा साखरपुडा झाला, मात्र लग्न जमलं नाही. आता ठाकरे गटानं त्या जागेवर उमेदवार उभा केलाय. आम्ही महाविकास आघाडी म्हणून पुढे जाऊ असं सतेज पाटील म्हणाले. हातकणंगलेचा निकाल लागला, सांगलीचा कधी? हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा प्रश्न निकाली निघालाय, मात्र अद्याप सांगलीच्या जागेचा तिढा महाविकास आघाडीमध्ये कायम आहे. या जागेवरून काँग्रेस नेते विश्वजित कदम नाराज झालेले आहेत. या संदर्भात काल विश्वजित कदम आणि सतेज पाटील यांच्यातही चर्चा झाली. यावर बोलताना ते म्हणाले की सांगलीची चर्चा वरिष्ठ पातळीवर अद्याप सुरू आहे. विश्वजित कदम हे सांगली काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. ही जागा आपण सोडवून घेऊ शकलो नाही म्हणून ते थोडेसे नाराज आहेत, मात्र अद्याप आम्ही आशा सोडलेली नाही आहे. आता हा प्रश्न दिल्ली स्तरावरूनच मार्गी लागेल. एक दोन दिवसात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे तिघेजण बसून मार्ग काढतील असं सतेज पाटील यांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.
पहिल्यांदाही सांगितलं होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची ताकद त्या मतदारसंघामध्ये आहे. इचलकरंजीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून प्राबल्य आहे. शिरोळमध्ये उल्हास पाटील असतील, गणपतराव दादा असतील, यांची ताकद तिथं प्रामुख्यानं आहे. हातकणंगल्यामध्ये माजी दोन्ही आमदार म्हणजे सुजित मिणचेकर असतील, राजीव आवळे असतील, हे आहेत. विद्यमान आमदार राजू बाबा हे महाविकास आघाडीबरोबर त्या ठिकाणी आहेत. आणि तसंच पन्हाळा शाहूवाडी असेल, वाळवा असेल, वाळव्याला स्वतः जयंत पाटील साहेब आहेत, शिराळ्याला मानसिंगराव नाईक साहेब त्या ठिकाणी आहेत, शाहूवाडीमध्ये स्वतःच उमेदवारांचा तो मतदारसंघ आहे, करण गायकवाड असतील, अमर पाटील असतील, ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आता या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये सगळ्यांशी चर्चा करून, कारण उमेदवारांचा मला सकाळी फोन झालेला आहे, ते मुंबईत आहेत आता, त्यामुळे ते उद्या परवा येतील आणि मग या सगळ्या गोष्टी पुढे जातील.
पाठिंबा देण्यामुळे काही कारखानदारांचे ना त्रास होणार होता, त्यामुळं ही आघाडी होऊ दिली गेली नाही किंवा स्वाभिमानीला पाठिंबा दिला गेला नाही, अशा पद्धतीच्या चर्चा आता.
नाही, तशी काही चर्चा नाही, म्हणजे त्याला उगाच त्या चर्चेत अर्थ नाही कोणी. मी पहिल्यापासून म्हणत आलोय की राजू शेट्टी आमच्यावर यावेत अशी आमची प्रामाणिक भूमिका होती. आणि परंतु शिवसेनेच्या वाट्याला, जरा काँग्रेसच्या वाट्याला असती तर आम्ही निर्णय सगळ्यांना विचारून घेऊन तो घेतला असता. परंतु वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले. मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
खरं तर विभागणी होणार आणि याचा फटका काय
याच्यामुळे मतांची विभागणी होणार आणि याचा
नाही,
आहे?
फटका बसेल.
फटका कुणाला बसेल हे आता सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीची मी म्हणलंच असं प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघामध्ये, म्हणजे ती ना दखल करण्याएवढी ताकद नाहीये. कारण की दोन्ही मी जे आता